कार्यकर्ता खरा. आणि इथं तर हर्षवर्धन भाऊ सपोर्ट करायला तयार आहे. त्यांना मी सांगितलं वरच्याही नेत्यांना सहज निवडून येत आहे, अहो फॉर्मच भरणार नाही कुणी, इतके सगळे ताकद एकत्र आल्यावरती. पण ह्या गोष्टी त्यांना माहिती होत्या, हे जर झालं तर गारटकर इथं मोठा होईल. पण मी मोठा होऊन काय करायचं होतं, मी मोठा झालो तर काय करायचं होतं, जनतेची सेवा करायचं होतं. आणि नगरपालिकेत काही नगराध्यक्ष म्हणून मला जायचं होतं. सामान्य कार्यकर्ता कोण होता? तुमच्याही भागातल्या कार्यकर्त्यांचं नाव दिलं होतं, अजून दोन चार लोकांची नावं दिली होती की जे पक्षनिष्ठ आहेत आणि ज्यांनी तुमचंच काम नीट केलेलं आहे, तुमचाच. पण तुमच्याही कार्यकर्त्यांना न्याय द्यायची तुमची हिंमत नाही, तुमची ताकद नाही, तुमची मानसिकता नाही. तुम्हाला प्युअर राजकारण करायचं, प्युअर उखडून टाकायची माणसं. भाऊ, या तालुक्यामध्ये गोरगरीब कार्यकर्ता तुम्हाला माहिती आहे, वाडी वस्तीवरती मी उभा केला होता. हा गारटकरचा कार्यकर्ता म्हणून अनेक वर्षाचा एकच उपक्रम ह्या माणसाने चालवला, वेचून वेचून माझा कार्यकर्ता संपवला. अत्यंत मानसिक त्रास त्याने जेवढी अडचण करता येईल तेवढी कायम केली. मी ह्यांना मोठं करायचं, यांनी माझे कार्यकर्ते कापायचे. आणि ह्या विषयावरती वरती मी सातत्यानं बोलायचो, पण सतत त्यांचं प्रोत्साहन ह्यांनाच मिळायचं. आणि आता पाहता पाहता ह्या नगरपालिकेत हे माझं होम पिच, इथल्याच कार्यकर्त्यांनी इथल्याच समाजाने गारटकरचं नेतृत्व मोठं केलं. मग या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही मला संपवलं निघाला तर आता शेवट माझ्यावरतीच घाव घालायचं काढलं. मी लढणारा कार्यकर्ता आहे. कुणाला वाटत असेल वय झालंय साठच्या वर, मी आता शांत बसील. मी जो चाळीस वर्षापूर्वी होतो ना, त्याच्यानंतर आता पुढचाही काळ माझा तुम्ही बघा. हे.
गारटकर दादा, तुम आगे बढ़ो.